भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तसंच पश्चिम बंगालचे भाजप नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष दिलीप घोष हे वयाच्या 61व्या वर्षी विवाहबंधनात अडकणार आहेत. घोष हे माजी खासदार आणि माजी आमदार देखील आहेत. महत्त्वाचं म्हणजे घोष हे रिंकू मुजुमदार यांच्यासोबत लगीनगाठ बांधणार आहेत. दिलीप घोष यांच्या होणाऱ्या पत्नी रिंकू मुजूमदार या भाजपच्या दक्षिण कोलकातामधील सक्रिय नेत्या आणि कार्यकर्त्या आहेत. एका मीडिया रिपोर्टनुसार त्यांचा घटस्फोट झाला असून त्यांना एक 26 वर्षाचा मुलगा देखील आहे. तो IT क्षेत्रात कार्यरत आहे. घोष आणि रिंकू यांची मैत्री 2021 साली झाल्याचं कळतं. असं म्हणतात, घोष पहिल्यांदा रिंकू मुजुमदार यांना भेटले तेव्हा ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते आणि रिंकू मुजुमदार या पक्षाच्या महिला शाखेत सक्रिय होत्या. दिलीप घोष आणि रिंकू मुजुमदार आता विवाह बंधनात अडकणार आहेत. शुक्रवारी न्यू टाउन स्थित आपल्या निवासस्थानी साधेपणाने त्यांचा विवाह सोहळा पार पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिंकू यांनी स्वतः घोष यांना एकत्र येण्याचा प्रस्ताव दिला होता. रिंकू यांच्या कुटुंबात कोणीही नसल्याने त्या दिलीप घोष यांच्यासोबत राहू इच्छित असल्याचंही सांगितलं जातं. घोष हे अविवाहित असून त्यांनी आतापर्यंत लग्न न केल्याचं सांगितलं जातं. असं म्हणतात की घोष यांनी सुरुवातीला रिंकू यांनी दिलेला लग्नाचा प्रस्ताव नाकारला, मात्र त्यांच्या आईने त्यांना आग्रह केल्याने त्यांनी रिंकू यांच्यासोबत लग्न करण्यास होकार दिला. दिलीप घोष यांचा विवाह निश्चित झाल्याची वार्ता प्रसारमाध्यमांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. याबाबत दिलीप घोष यांना विचारले असता त्यांनी याबाबत अगदी स्पष्टपणे उत्तर दिलं. मी लग्न करू शकत नाही का? लग्न करणं हा गुन्हा आहे का? असं घोष म्हणाले.